या सत्कार समारंभाप्रसंगी उपस्थित तुम्हा सर्वांचेच पितृतुल्य असलेले, सर्वांचे श्रद्धास्थान असलेले आदरणीय कोकडे काका, आदरणीय काकू, खरं म्हणजे आज पुत्रदा एकादशी, वैकुंठ एकादशी, आजचं खूपच वेगळं महत्त्व आहे. आणि मी तर म्हणेल की पुंडलिका बेटी परब्रह्म आले. खास विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे अध्यक्ष आज एकादशीच्या निमित्तानं माझ्या सत्काराला आले, तो मोठा मी आशीर्वाद समजतो. माननीय गहिनीनाथ महाराज औशेकरजी, प्रबोधन प्रतिष्ठानचे ज्यांनी हा सगळा प्रपंच घडवून आणला ते रविशंकर केंद्रे, माझे मित्र प्रवीण कस्तुरे, पवन आलटे, ओम धरणे, प्रवीण सौदागर, गोपाळ वांगे, गिरीश तुळजापुरे, संतोष पांचाळ, संदीप जाधव, साईनाथ जाधव, सूरज चक्रुपे, विकास घोडगे, बालाजी सूळ, सचिन फुलारी, आसिफ शेख, उमेश नागरगोजे, पवन भोसले, गणेश गजानन चौधरी, रमाकांत रंदवे, ज्ञानेश्वर चव्हाण. या निमित्तानं उपस्थित माझे मित्र, गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासोबतचे असलेले सहकारी, या जिल्ह्याचे अध्यक्ष देविदासजी काळे, माझे आई वडील, पत्नी, मला ज्यांनी जन्म दिला ते आई वडील पण आहेत, ज्यांच्या हॉस्पिटलमध्ये जन्म झाला ज्यांच्या हातावर, त्या काकू पण आज खास आल्यात. खरं म्हणजे मी आज उद्या शिर्डीला आमचं प्रदेश कार्यकारिणी उद्या आणि परवा मुंबईला होतो, तिकडून तसं जाणार होतो, पण मध्येच फोन आला की सत्कार ठेवलेला आहे आणि काका येणार आहे. मी म्हणलं प्रवीणला की काका येणार नसतील, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे, तू स्वतः जा आणि विचार. कारण 3 महिन्यापूर्वी मला काकाची भेट झाली होती घरी आणि मला काका म्हटले होते की अभिमन्यू, मी इथून पुढे कुठलाही कार्यक्रम घेणार नाही, मी बाहेर पडणार नाही, मी आणि काकू घरीच थांबणार आहे. त्यामुळे पुन्हा त्याला घरी पाठवलं, पुन्हा कन्फर्म करून घेतलं आणि मग आज सकाळीच मी खास या सत्कारासाठी आलोय. आणि एकादशीच्या दिवशी पांडुरंगाची सेवा करणारे 24 तास त्यांचा आशीर्वाद मिळणार असेल तर सोडणार आहे कोण, मग थोडा त्रास होईल प्रवासाचा. म्हणून मी खास करून या कार्यक्रमासाठी आलो. अतिशय भावस्पर्शी, अतिशय देखणा मी अनेक सत्कार आतापर्यंत घेतले, पण हा एक अविस्मरणीय सत्कार मी असं म्हणेल, असा माझा आज या मंडळीने केला आहे. त्याबद्दल मी मनातून त्यांचे आभार मानतो. खरं म्हणजे माझा सत्कार होण्यापेक्षा ज्यांच्या हस्ते होतोय ती मोठी किती माणसं आहेत. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचा सत्कार इतक्या दोन महान व्यक्तीच्या हस्ते होतोय, ज्याला पद्मभूषण म्हणून आपण म्हणतो. खरं तर काकांचा त्याग, त्यांची तपस्या, कुणीही काकाकडे बघितलं की वाकून नमस्कार करावा असं व्यक्तिमत्व. मग त्यांच्या हस्ते सत्कार होता तर आम्ही टाळायचा कसा, म्हणजे शक्यच नाही ना ते तर. आणि काकाचं आणि माझं नातं गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे इनफॅक्ट काकूंच्या हातावर जन्म झाल्यामुळं नाळच त्यांनी तोडलेली आहे, त्याच्यामुळं ते तितकं नातं दृढ आहे. पण काकूंचं येणं आज विशेष आहे माझ्यासाठी. ती एक अतिशय आनंदाची, जितकी आनंदाची सत्काराची आहे तितकी आनंदाची काकूच्या उपस्थितीची आहे. कारण काकू आजारी असताना मी स्वतः हॉस्पिटलमध्ये म्हणजे घरी जाऊन पाहिलेलं आहे, भेटलेलो आहे. परवाच 8 दिवसाखालीच आम्ही एकत्र बसलो होतो. म्हणजे मी आल्यानंतर खास बाहेर आले मला भेटायला. आणि आज केवळ माझा सत्कार आहे म्हणून काकू इथं आलेत हे नावाने सांगतो. आणि आता काका इथं आले असते. त्यामुळे काकू आणि काकांचं दोघांचंही मी आभार या निमित्तानं मनातून मानतो. काका म्हणजे एक दीपस्तंभ आहे. त्यावेळेसच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये काका ज्यावेळेस स्वयंसेवक डॉक्टर झाले आणि मग सेवेसाठी त्यांनी निवडला दुर्गम तालुका, 1968-69ची गोष्ट आहे. काकांनी सांगितलं सांगतोय मला, म्हणजे मला माहीत नाही त्या माहिती कोण गेले, पण त्यावेळेस काका खास काकांना लातूरला पाठवलं गेलं. त्यावेळेस लातूर तालुका होता. आणि आताचं विवेकानंद हॉस्पिटल म्हणजे कुकड्याचं हॉस्पिटल, म्हणजे अजूनही आमची आई किंवा त्या काळातली सगळी लोक आजही कोणी विवेकानंद हॉस्पिटल म्हणत नाही. मुचाटे सर कुकड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं का मग चांगला, काय अडचण नाही असंच म्हणतात आज सुद्धा. त्यामुळे इतका विश्वास काकांनी निर्माण केला आहे म्हणून ते आरोग्य क्षेत्रात एक दीपस्तंभ असं मी या निमित्तानं म्हणेल. त्यांचं लेखन, त्यांचं वाचन, त्यांचं मार्गदर्शन मी वेळोवेळी घेत असतो. आणि म्हणजे मी तर काम करताना गुरु सुनील होनराव अध्यक्ष होते. आता आहेत का सुनील होनराव? आले नसतील.
त्यावेळेस मी कामाला सुरुवात केली. संघर्ष, कायम काँग्रेसचं प्राबल्य असलेला तालुका, मतदारसंघ, जिल्हा, पण काळे झेंडे दाखवणं कधी थांबवलं नाही, रस्ता रोको कधी थांबवलं नाही. अनेक केसेस अंगावर घेतल्या, अनेक आंदोलनं केली आणि बघता बघता एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता पक्षामध्ये कसा मोठा होतो याचं उत्तम उदाहरण तुमच्या समोर आहे, ते म्हणजे माझ्या रूपात तुम्ही बघताय. आणि हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये घडतं. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, आपण वारंवार ऐकतो. आज सुद्धा सदस्य नोंदणी अभियान चालू आहे, त्यावेळेस प्रत्येक भाषणामध्ये आपण प्रत्येक नेत्याकडून ऐकतो, एक केडर बेस पार्टी आहे भारतीय जनता पार्टी, भाजप एक कार्यकर्त्याची पार्टी आहे. या भारतामध्ये दोनच पार्टी आहेत ज्या कार्यकर्त्याच्या आहेत, एक कम्युनिस्ट पार्टी, भारतीय जनता पार्टी. बाकी पार्टींना पक्षाला मालक आहे, आमच्या पक्षाला फक्त चालक आहे. चालक कधी बदलतो, उद्या कोण आहे माहीत नाही. आज आमचे JP Naddaji आहेत समजा, आज बावनकुळे साहेब आहेत, उद्या कोण आहे कोणालाच माहीत नाही. आणि जगातली सगळ्यात मोठी पार्टी, आज जगामध्ये सगळ्यात मोठी पार्टी कोणती आहे तर भारतीय जनता पार्टी. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळीकडं आज सगळ्यात जास्त खासदार भाजपचे, सगळ्यात जास्त आमदार भाजपचे, सगळ्यात जास्त जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचे, महापौर भाजपचे, नगराध्यक्ष भाजपचे. इतक्या मोठ्या पार्टीचा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आणि अभिमन्यू पवार भारतीय जनता पार्टी सोडलं तर शून्य आहे. भारतीय जनता पार्टी आहे म्हणून अभिमन्यू पवार आहे, हे मी अतिशय नमूद करतो. खरं म्हणजे माझ्या आता मी पाहत होतो विजयी मिरवणूक, आवशेकरांनी मला खूप भरभरून यावेळेस आशीर्वाद दिला. खरं तर प्रतिकूल परिस्थिती असं वातावरण तयार झालं होतं, पण त्याही परिस्थितीमध्ये महाराज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं परिस्थिती अनुकूल होऊन गेली. आणि बघता बघता अनेक लोक म्हणायचे की काय खरं आहे की काय खोटं आहे की, पण 34,000च्या लीडनं मला लोकांनी निवडून दिलं अशा परिस्थितीत. आणि जर परिस्थिती अशी नसती महाराज, आपण 1 लाखाचा आकडा घातला असतो, मग हेही सांगतो. आणि पुढच्या वेळेस मला खात्री आहे की यापेक्षा दुप्पट मतांना मला औषध निवडून देतील, यामध्ये मला कसलीही शंका नाही. आणि माझ्या विजयामध्ये माझा उल्लेख झाला स्वयंसेवक म्हणून, माझा ते फोटो दाखवला गेला. खरं म्हणजे संघाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावेळेस पहिल्यांदा संघानं स्वतः लक्ष घातलं आणि संघाचे कार्यकर्ते अपेक्षा न करता प्रत्येक मतदारसंघामध्ये काम केले, त्या उमेदवाराला माहीत पण नाही.
एक चित्र आलं होतं फार मस्त, एक स्वयंसेवक सायकलीवर माघारी चाललाय, पाठमोरा फक्त, खूप बोलकं चित्र होतं ते. म्हणजे काम करून निघून गेले, काही देणं घेणं नाही, उमेदवार कोण आहे माहीत नाही, फक्त यावेळेस महायुतीची सत्ता आणायची आहे म्हणून संघाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा स्वयंसेवक कामाला लागले ते या विधानसभेमध्ये. आणि माझ्या यशामध्ये फार मोठा वाटा लाडक्या बहिणीसोबतच स्वयंसेवक कार्यकर्त्याचा आहे, हे अतिशय नम्रपणे मी नमूद करतो. आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये 5% मतं वाढली या सगळ्या मेहनतीमुळं. आणि बघता बघता 237 म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये यापूर्वी यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना 214 जागा आल्या होत्या, आज 237 जागा आपल्या महायुतीच्या आल्या. त्यामागं फार मोठं योगदान लाडक्या बहिणीसोबतच भाऊजीसोबतच या मंडळीचं आहे, हे अतिशय नम्रपणे या निमित्तानं मी नमूद करतो. काम करत असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांचं काम करत करत मतदारसंघाची कामं, लातूर जिल्ह्याची कामं, लातूरची लोक तर डायरेक्ट माझ्याकडेच यायची. आणि माननीय देवेंद्रजींनी मला प्रचंड ताकद त्या निमित्तानं दिली. संघ आणि भाजप, संघ आणि सरकार, भाजप आणि सरकार याचा कॉर्डिनेशनचं काम माझ्याकडे होतं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या अनेक कार्यकर्त्यांचा संपर्क या निमित्तानं महाराष्ट्रभर आला आणि महाराष्ट्रातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची कामं करायची संधी या निमित्तानं मला मिळाली आणि ती अतिशय नम्रपणे, अतिशय प्रामाणिकपणे मी ती कामं केली. संतोष समोर आहे म्हणून मला आठवलं, नानांनी पूर्ण आयुष्य भाजपमध्ये घातलं. नानाला DGP होता आलं नाही. मी देवेंद्रजींना सांगितलं, DGPचा त्याचा फॉर्म आला होता. म्हणलं साहेब आपल्याला संतोष देशपांडेला आपल्याला लातूर DGP करायचं आहे. मी साहेबांना पूर्ण कहाणी सांगितली, पाठीमागचं काय घडलं ते सांगणार नाही बाहेर जाहीर, पण मी सांगितलं साहेबांना सगळा इतिहास सांगितला. त्यामुळं संतोष सारखे अनेक असे उदाहरण समोर दिसला म्हणून सांगतो तुम्हाला मी. त्यामुळे संतोष आज पण DGP आहे. सामान्य सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका अभिमन्यू पवारनी ठेवली. महाराष्ट्रभरातल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम या निमित्तानं साहेबाच्या माध्यमातून केलं. मी काय करणार, कोण पण करता करता देवेंद्र फडणवीस, पण मी ब्रिज होतो त्यामध्ये करताना. हे सगळं साहेबांनी बघितलं आणि मला एक दिवस म्हणले की तुला आता विधानसभा लढायची आहे. आणि मग मी चाचपणी सुरू केली, मग शहर का ग्रामीण का औसा का मग कुठं. आणि बघता बघता तिन्ही ठिकाणी माझे प्लस रिपोर्ट आले. साहेब म्हणले तुला कुठेही उभार, तू तिन्ही ठिकाणी प्लस आहेस.
आणि मग मी आमचे 10-15 सहकार्याला घेऊन बसलो आणि मग विचारपूर्वक निर्णय या निमित्तानं औशाकडे जायचा घेतला तिथं, कारण उंबडगा हे माझं जन्मगाव असल्यामुळं उंबडग्यातूनच आपण औषधातूनच राहावं. मग महाराजांचा आशीर्वाद भेटला आणि आज ह्या ठिकाणी आहे. आणि देवदास बोलले आता मला किती मोठं होणार आहे काय माहीत नाही, पण आज ज्या ठिकाणी आहे ते फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नेत्यांनी दिलेली संधीचं जे काही काम करता आलं ते काम केलं म्हणून या ठिकाणी मी आहे. मी एक मान्य करतो, मी परवा यात्रा काढली, पदयात्रा तुळजापूरची. मला पत्रकार विचारले तुमचं काय नवस आहे? म्हणलं माझा नवसच नाही. मी 3 वर्षापूर्वी पदयात्रा काढली होती, त्यावेळेस प्रेसला बोलताना मी नवस बोलला होता. म्हणजे बोलत बोलत सहज सरकार गेलं पुन्हा आमचे साहेब सीएम झाले तर पुन्हा मी मातेकडे चलत येतो. सरकार पण गेलं, साहेब सीएम झाले, पुन्हा मी चलत गेलो मातेकडे. परवाचीच गोष्ट आहे, 1, 2, 3 तारखेला, आणि नवस फेडून आलो. शेवटी आम्ही आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारी मंडळी आहे आणि अध्यात्मावर आमचा कमालीचा विश्वास या निमित्तानं आहे. म्हणून याही वेळेस मला देवीदास तेच सांगायचं आहे. अनेक लोक मला म्हटले की बाबा नंबर लागतो का, किंवा बोलता बोलता म्हटलं की जवळ असल्यावर अन्याय होतो. अन्याय वगैरे काही नाही आहे. अरे 4-4 टर्म आमदार आहेत लोक, त्यांना अजून मंत्रिपद मिळालं नाही. आपण तर दुसरी टर्म आपली काय अपेक्षा करायची? काकांना बोलताना परवा तेच बोललो मी, बरोबर काका? माधुरी मिसळ आमच्या 4थ्यांदा 5व्यांदा आमदार आहेत, आत्ता राज्यमंत्री झाल्या. त्यामुळं आपण काय अपेक्षा बिपेक्षा ठेवत नाही. पण तुम्हाला एक सांगतो सगळ्यांना, कुठल्याही मंत्र्याच्या बरोबरीने निधी आणण्याची ताकद मी ठेवलेली. मंत्री होईल ना तर नव्हे, कुठल्याही मंत्र्याच्या बरोबरीनं माझ्या आमदार निधी माझ्या मतदारसंघामध्ये विकास मी खेचून आणेल. मागच्या वेळेस 3000 कोटी आणले, 2.5 वर्षाच होतं. 20-20 मॅच खेळली. आता निमान टेस्ट मॅच खेळायची, आपल्या 5 वर्ष आपल्याला खेळत राहायचं आहे. त्यामुळे औशाबरोबर लातूरवरही लक्ष ठेवणार आहे. लातूरला अनेक विकासाच्या योजना आणल्या, सांगत बसणार नाही, कारण 2 आणखीन प्रमुख वक्ते बोलणार आहेत. मी वक्ता नाहीच आहे, मी भाषण करणारा कार्यकर्ता आहे. त्यांचंही मला खास करून ऐकायचं आहे. त्यांचे आशीर्वाद, दोघांचे आशीर्वाद मला ऐकायचे, त्यामुळे जास्त बोलणार नाही. पण लातूरचे कार्यकर्ते मला सारखं म्हणायचे, लातूरकडे लक्ष दिलं पाहिजे, लातूरकडे लक्ष दिलं पाहिजे. अरे माझंच काय खरं नाही, जरा मला सेट होऊ द्या म्हटलं. आता मी काका, आता मी सेट झालो, आता काय अडचण नाही. आता मी इकडे लक्ष घालणार आहे लातूरकडे, आणि लातूरवर चांगलं लक्ष घालून मागच्या वेळेस जसं आपण, हा राजकीय कार्यक्रम नाहीच आहे पण सगळे राजकीय कार्यकर्तेच आपले असल्यामुळं लातूरवरचा आत्ता जे कार्यक्रम करून आलो, लातूरवर मी या निमित्तानं खरं म्हणजे लक्ष घालणार आहे. अनेकदा बोललं जातं की बाबा कार्यकर्त्यांनी कसं वागावं, काय करावं. अनेकदा अनेक कार्यकर्ते भरकटतात.
मी मुद्दाम बोलणार आहे, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. पक्षाचं लक्ष असतं कार्यकर्त्यांकडे. तुम्ही माझी कारकीर्द बघितली, आत्ता चार फोटो, गल्ली बोळात दगड मारणारा माणूस आहे, बंद करा बंद करा म्हणून फिरणारा मग कार्यकर्ता. महाराज, आम्ही किती कार्यकर्ते होतो? 10-20 कार्यकर्ते त्यावेळेस होतो. पण अशा कार्यकर्त्याला सुद्धा परीक्षा संधी दिली का नाही? ही भारतीय जनता पार्टी. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला मोठं करण्याची ताकद भाजपमध्ये आहे आणि भाजपमध्येच आहे, कुठंच नाही. पण आपण किती प्रामाणिकपणे काम करतो हे आपल्या आपण अनालिसिस केलं पाहिजे. आपल्याला वाटतंय आपण डोळे झाकून दूध पितो, पण बघणाऱ्याचे डोळे उघडे आहेत. पक्षाला 10,000 डोळे आहेत. पक्षावरून बघतोय कोण काय करायलंय, कोण कसं करायलंय, कोण कुठं चाललंय, कोण कोणाला भेटायलंय, काय करायलंय, कसं करायलंय. त्यामुळे दुर्दैवानं आजच्या काळामध्ये व्यक्तिनिष्ठ राजकारण होऊन राहिलं. मी सल्ला देणार आहे कार्यकर्त्यांना, पक्षावर निष्ठा, नेत्यावर विश्वास ठेवा. नेत्यावर निष्ठा ठेवून उपयोग नाही. निष्ठा विचारावर पाहिजे, पक्षावर पाहिजे. आणि निष्ठा मी विचारावर ठेवली, पक्षावरच ठेवली. मी काय देवेंद्र फडणवीस हे भाजपमध्ये आहेत म्हणून मी भाजपमध्ये नाही आहे. आमचे दोघांचे विचार जुळतात म्हणून आम्ही दोघे भाजपमध्ये आहे. आम्ही एका विचाराचे आहेत म्हणून हे सगळं जमलंय. मी जर भाजपचा नसतो तर आज कुठं असतो, काय करत असतो? आज मी जे काय आहे ते केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणूनच या ठिकाणी आहे. आणि माझ्या मागचं भाजप काढलं तर अभिमन्यू पवारला शून्य किंमत आहे, हे सुद्धा प्रामाणिकपणे आपल्याला मी सांगतो. आणि अनेकदा कार्यकर्त्यांना एखादा पद नाही मिळालं, एखादं तिकीट नाही मिळालं, एखादं हे नाही मिळालं, नाराज होतात. दोन उदाहरण तुम्हाला मी देणार आहे मुद्दाम. आपल्या आताचे नेते मान्य विनोदजीकडे पहा, विनोद तावडे साहेबाकडे. अरे विनोद तावडे साहेब कॅबिनेट मंत्री, 6 खाते होते, बघता बघता एकच खातं राहिलं. मंत्री असताना त्याला तिकीट नाकारलं पक्षानं, त्यांनी एक भ्र शब्द नाही काढला. सुनील राणेला तिकीट दिलं, सुनील राणेचं त्यांनी काम केलं, सुनील राणेला निवडून आणलं, पक्षानं त्यांना वर घेतलं, चिटणीस केलं, बघता बघता सरचिटणीस केलं आणि माननीय मोदीजींचं तिकीट सुद्धा माननीय विनोदजींनी डिक्लेअर केलं. इतकी ताकद ह्या पक्षामध्ये आहे. म्हणून पक्षावर निष्ठा असली पाहिजे. बावनकुळे साहेबाचं उदाहरण देतो तुम्हाला. चंद्रशेखर बावनकुळे साहेबाचं तिकीट मागच्या वेळेस कापलं गेलं. मी साक्षीदार आहे अनेक अनेक गोष्टीचा, ते काय सांगत बसणार नाही, पण तिकीट कापलं हे वास्तव आहे. त्यांनाही कळणार, कारण एवढा दिग्गज नेता, किमान 12 मतदारसंघावर पकड असलेला नेता, तिकीट कापलं, गपचूप बसले. देवेंद्रजींनी, नितीनजींनी खूप खूप काही ताकद लावून शेवटी सांगितलं की त्या पत्नीला उभा करा. पत्नीला तिकीट द्यायचं म्हणून वरून निरोप आला, पत्नीचा फॉर्म भरला, रॅली निघाली, पुन्हा निरोप आला, पत्नीला पण तिकीट नाही. विचार करा काय अवस्था झाली असेल त्या माणसाची. अक्षरशः घरी रडारडी चालू झाली. मग सावरकर म्हणून आपले सामान्य कार्यकर्ते त्यांना तिकीट दिलं, त्यावेळेस ते निवडून पण आले.
पण पुन्हा ते शांत बसले, त्यांनी कुठं भ्र शब्द काढला नाही. कशामुळे झालं, काय झालं, अजूनही या माणसानं कधी शब्द नाही काढला. बावनकुळे साहेब पुन्हा पक्षाने त्याला विधान परिषदेवर आमदार केलं, प्रदेशाध्यक्ष केलं, आता महसूल मंत्री आहेत. ही भाजपची ताकद आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं मी सल्ला देणार आहे, काय मिळेल न मिळेल, सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री आपले आहेत, अर्ध्यापेक्षा जास्त मंत्री आपले आहेत. त्यामुळं कधी काय मिळालं नसेल, कधी काय कमी झालं असेल तरी पक्षावर नाराज न होता, कुठं तर मनमुटाव न करता, पक्षाच्या प्रवाहामध्ये रामभाऊ म्हाळगी म्हणतात ना, पक्षात सुरात सूर मिसळायचा, आपला सूर वेगळा नाही ठेवायचा. पक्षाच्या सुरात सूर मिसळला की सगळं सोपं होऊन जातं. म्हणून माझ्या या सत्काराच्या निमित्तानं, सत्कार कार्यकर्त्यांनी केलाय म्हणून सांगतोय, हा सत्कार अन्य कोणी केला तर हे बोललोही नसतो, तर सत्कार करणारे सगळे पक्षाचे कार्यकर्ते आहेत. म्हणून मी आज या निमित्तानं अतिशय नम्रपणे सांगतो की पेशन्स हे ठेवलेच पाहिजे. एक उदाहरण मी देणार आहे, मी कसा घडलो. मी तर खरं म्हणजे चिखलाचा गोळा होतो, या गोळ्याला आकार देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलं. एक उदाहरण देऊन थांबणार आहे मी. पेशन्सचा मसीहा देवेंद्र फडणवीस म्हणजे एखाद्या माणसानं किती पेशन्स राहावं, एखाद्या माणसानं किती सहन करावं, किती अपमान सहन करावा, किती बोलणे खावे, काय एक नाही केलं मधल्या 2.5-3 वर्षाच्या काळामध्ये. कुटुंबावर बोलले, पत्नीवर बोलले, घरावर बोलले, यांच्यावर बोलले, वैयक्तिक टीका टिप्पणी, शरीरावर टीका टिप्पणी, इतकं करून सुद्धा किती पेशन्स आहेत बघा. अजूनपर्यंत देवेंद्रजींना कधीही शब्द माघारी घ्यावा लागला नाही, हे देवेंद्र फडणवीस आहे. माझं उदाहरण देतो. मी नवीन नवीन सोबत साहेबाच्या होतो, तसं माझा साहेबाचा संबंध गेल्या 25-27 वर्षाचा संबंध आहे. पण डायरेक्ट त्यांनी मला अगोदर ओम माथुर साहेबाकडे ठेवलं आणि स्वतःकडे पुन्हा घेतलं. मी आपला असाच कार्यकर्ता, माझ्यातला कार्यकर्ता कधी मी मरू दिला नाही, आजही मरू दिला नाही. मी नेता नाही, मी कार्यकर्ताच आहे. आणि एक मुख्यमंत्री पदाची पहिल्या 14च्या वेळेस निवड चालली होती, त्यावेळेस काही आमदार वेगवेगळे बोलत होते, हा नको तो नको, हा नको तो नको. मग एका आमदारांनी बराच लूज टॉक केला होता, साहेबाच्याबद्दल नाव सांगणार नाही, ते आमचा आमच्यातला विषय आहे. मग ते एकदा 4-6 महिन्यानंतर CM कडे वर्षावर आले. तर मी कार्यकर्ताच, मी त्यांना 10-15 मिनिट सोडलं, घेतलंच नाही गेटवर, त्याला गेटवर थांबवलं, कारण मला माहिती होतं त्यांनी काय बोलले साहेबांना ते. आता माझ्या साहेबाला शिवाय दिल्यावर मी कसा गप्प बसेल? मी त्यांना काही एंट्री दिली नाही. 10-15 मिनिट ते गेटवर थांबले आणि पुन्हा उशिरानं घेतलं. मी चूक सांगतो काका प्रामाणिकपणे. आणि मग त्यांनी साहेबाकडे तक्रार केली माझी.
साहेब म्हणले, काय आमदाराला आम्हाला 15-15, 20 मिनिट गेटवर थांबावं लागतंय. साहेब काय बोलले नाहीत, ऐकून घेतले. त्यांची कामं होते फट फट फट, ते कामं सही करून मीच बघत होतो ना. ते म्हणले, हे बघून घे काय आहे ते. आणि मग पुन्हा जाता जाता त्याला राहवलं नाही आणखी, साहेब याने मुद्दाम केलंय मला, मुद्दाम मला याने गेटवर थांबवलंय. साहेब रागवले मला थोडं. म्हणलं, साहेब निरोपच उशिरा मिळाला आम्हाला, क्लिअरन्स नव्हतं, काय तर सांगून आपला टाइम बघून घेतलं. साहेबाला कळालं की मी खोटं बोलतोय, हे मुद्दाम केलाय. आणि मग त्या दिवशी काय नाही बोलले. एक 15-20 दिवसानंतर त्याचे पत्र मी तसेच ठेवले. त्या आमदाराचे पत्र मी काय आउटवर्ड केलीच नाही, तसेच ठेवून टाकले. मग तो पत्र पूर्ण सीएम ऑफिसला खंगाळून खंगाळून पत्र सापडलेच नाहीत. ते पुन्हा तक्रार केली साहेबाकडे, साहेब माझे पत्रच घाळ झालेत. मग साहेबांना लक्षात आलं काहीतरी गडबड आहे. आणि मग साहेबांनी मला रात्री, आमचं दोघांचा ठरलेला होता कार्यक्रम, रात्री साधारण 1:30-2 वाजता सगळं काम आटोपलं की आम्ही दोघं मिळून जायचं. साहेबाची बेडरूम वरती होती, माझी खाली होती. सोडा गेलं तर साहेब म्हणले बस. मग आम्ही दोघं बसलो बोलत. त्या ह्याचं काय केलास? म्हणलं साहेब असं आहे, त्यावेळेस त्यांना असं असं केलं होतं, असं झालं होतं. असं म्हणजे किती शिवाय दिले असतील? 10, 20. त्याचं काम कर, त्याच्याशिवाय अर्ध्यावर येतात म्हणले. आता पुन्हा काम करशील तर त्यांना आपला होऊन जाईल, असं करायचं नसतं वेड्या म्हणले. मला समजून इतकं म्हणजे तात्पर्य सांगायचं काय, असं मला नेत्यानं घडवलंय म्हणून मी घडलोय. अनेक विषय असे सांगता येतील, आणखीन कधी प्रसंग आला तर अनेक गोष्टी सांगेल. पण देवेंद्र फडणवीस साहेबांनी इतकी पेशन्स माझ्या आयुष्यामध्ये मी कुठेही बघितली, त्याची तुलना फक्त मोदीजीशी होऊ शकते. कारण मोदीजींनी सुद्धा 14-15 वर्ष बऱ्याच शिव्या खाल्ल्या, बऱ्याच लोकांचे टोमणे खाल्ले, कोण मौत का सौदागर म्हणलं, कोण काय म्हणलं, कोण काय म्हणलं, तेही कधी ढळले नाहीत. आणि त्यांचाच चेला असलेले देवेंद्र फडणवीस कधीही ढळले नाहीत. मीही तसा बनण्याचा प्रयत्न करतोय. स्वभाव तसा नाहीच आहे माझा, अनेक जण ओळखतात मला, पण बऱ्यापैकी स्वतःला पॉलिश या निमित्तानं करण्याचं काम मी केलेलं आहे. आता जास्त बोलणार नाही. या सत्काराच्या प्रसंगी उत्तर देत असताना मी एवढंच म्हणेल की या सत्कारामुळं आणि ज्यांच्या शुभ त्या सत्कार झाला त्या दोघा महान व्यक्तींमुळं माझ्या अंगामध्ये 12 हत्तीचं बळ आलंय, एवढंच म्हणेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.